आज आम्ही वडगाव शेरीतील समस्त नागरिक आज महानगरपालिकेमध्ये जगताप साहेबांच्या भेटीसाठी आलो होतो आणि पाहतो की गेल्या 15 दिवसापासून पाण्याचा खूप मोठा प्रश्न वडगाव शेरीमध्ये निर्माण झालेला आहे आणि ते संबंधित सर्व अधिकारी आज त्यांच्याशी चर्चा आली आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी प्रश्न सोडवणार असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. परंतु ज्या काही आम्हाला तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या त्यानुसार बऱ्याच सोसायटीमधले नागरिक आलेले आहेत. त्यामध्ये आम्ही सांगतो की पाणी जे टाकी आहे त्याच्या टाकीमध्ये आता सध्या कमी पाणी प्रमाणात येते, त्याचं कारण काय आहे याचा शोध लावण्यासाठी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. कारण की जर टाकीची लेवल जर होत नसेल तर नागरिकांपर्यंत पाणी पोहोचत नाही आणि पाणी पोहोचत नाही तर ते पाणी कसं पोहोचवता येईल आणि पाणी टाकी भरल्यानंतर त्याचा सगळ्या नागरिकांना बिना मोटारीचं किंवा चांगल्या पद्धतीनं पाणी तिथं गेलं पाहिजे. आणि पाण्याची समस्या उद्भवलेली आहे तर पाण्याची समस्या उद्भवल्यानंतर आपण पाहतो की टँकरसुद्धा वेळेत मिळत नाही, तर त्या टँकरसुद्धा आम्हाला नागरिकांना वेळेत भेटले पाहिजे. टँकर हे काय कायमचं सोल्युशन नाही. आम्हाला टँकर नको आहे असं देखील सांगितलेलं आहे. आम्हाला जो काही पाणी पुरवठा करायचा आहे तो आम्हाला नळाद्वारे झाला पाहिजे आणि तो लवकरात लवकर सुटावा असं आम्ही आता जगताप साहेबांनी त्या सर्व बाकीचे गाडेकर साहेब असतील, रणदिवे साहेब असतील, ते सर्व अधिकारी तिथं उपलब्ध होते, जेई होते आणि काही प्रमाणामध्ये वॉलमध्ये कंट्रोल करताना देखील काही जो कमी जास्तपणा होतो आहे तर तो देखील रोखला गेला पाहिजे. या सर्व सूचना आता आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि आम्हाला आशा आहे की लवकरात लवकर हा प्रश्न मिटेल. आश्वासन असं देण्यात आलं की 2 दिवसामध्ये तुमचा संपूर्ण पाणी पुरवठा आम्ही सुरळीत करू आणि जे काही आता प्रॉब्लेम आलेले आहेत तर त्याच्यासाठी संबंधित सर्व अधिकारी आज किंवा उद्यामध्ये त्या ठिकाणावर भेटी देणार आहेत. म्हणजे जवळपास 30-40 सोसायट्यांना हा आता पाण्याचा प्रॉब्लेम येतो आहे, तर तो त्या ठिकाणी बघूया आपण आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. टँकर बाबतीत असं सांगण्यात आलं की आता सिस्टीम करून त्याद्वारे जो ज्याचा पहिला फोन किंवा ज्याची तक्रार आलेली आहे त्याला त्या नागरिकाला पहिला टँकर देण्यात येईल. त्यानंतर जे 500 टँकर होते ते त्यांनी सांगितलं की 500 टँकर आपण इथनं आणून पुण्यामध्ये दुसऱ्या पॉईंटवर देऊया. टँकरचं एक चांगल्या पद्धतीने नियोजन करण्यास सांगितलेलं आहे की जेणेकरून तिथं जी होती गर्दी नागरिकांची तर ती गर्दी देखील झाली नाही पाहिजे आणि मुळात टँकर पॉईंटच तो बंद झाला पाहिजे अशा आमच्या सूचना होत्या आणि अधिकाऱ्यांनी सांगितले की लवकरात लवकर त्याच्यावर आपण विचार करून मार्ग काढूया.